नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम. मित्रांनो, मी पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो माझ्या आकाशवाणी या यूट्यूब चॅनलमध्ये. छत्रपती संभाजी महाराज यांचा आज स्मृतिदिन, ज्यांनी स्वराज्य रक्षणार्थ आपले प्राणाचे बलिदान दिले, असे महान योद्धे छत्रपती संभाजी महाराज यांचा आज स्मृतिदिन आहे. त्यानिमित्त त्यांना अभिवादन करून आज मी संभाजी महाराजांचा जन्म हा श्रीमंत कोकाटे यांच्या पुस्तकातील एक टॉपिक वाचणार आहे. तत्पूर्वी आकाशवाणी या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका. तर मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराज यांचं श्रीमंत कोकाटे यांनी लिहिलेले हे पुस्तक आहे. त्यातला पहिला टॉपिक आहे संभाजी महाराजांचा जन्म. तो मी वाचायला सुरुवात करतोय की 14 मे 1657चा दिवस, पुरंदरगडावर सकाळची वेळ. सूर्याचा तेजस्वी प्रखर किरणांनी आसमंत व्यापला होता. शिवाजी महाराजांची ज्येष्ठ महाराणी साहेब सईबाई यांच्या बाळंतपणाची प्रतीक्षा सर्वांना लागली होती. गडावरील सर्व नियोजनाचे नेतृत्व राजमाता जिजाऊ मासाहेबांकडे होते. शिवाजी महाराजांच्या सर्वच महाराण्या सईबाईंची बहिणीप्रमाणे काळजी घेत होत्या. यापूर्वी सईबाईंनी सखुबाई, राणूबाई आणि अंबिकाबाई यांना जन्म दिला होता. जिजाऊ मासाहेब सईबाईंच्या पाठीशी आईप्रमाणे खंबीरपणे उभ्या होत्या. सकाळी ठीक 10 वाजता सईबाईंना पुत्रप्राप्ती झाली. जगाच्या इतिहासात ज्यांचा पराक्रमाला, चारित्र्याला, ज्ञानाला आणि बलिदानाला तोड नाही अशा राजपुत्र संभाजी महाराजांचा जन्म झाला. गडावर सर्वत्र आनंद झाला. मुलीचा जन्म झाल्यावर शिवाजी राजांना जेवढा आनंद झाला तेवढाच आनंद संभाजी राजांच्या जन्माने राजांना झाला. संभाजी महाराजांच्या जन्मानंतर सईबाईचा आजार वाढत गेला. प्रकृती क्षीण झाली. बाळ संभाजी राजांच्या दुधाची हेळसांड होऊ लागली. संभाजी राजांना अंगावरचे दूध मिळावे यासाठी दूरदृष्टीच्या जिजाऊंनी त्या दरम्यान स्वराज्यातील कोणी बाळंत झाली का याचा शोध सुरू केला. तेव्हा भोरजवळ कापूरहोळ या गावी धाराबाई गाडे पाटील या बाळंत झाल्याची माहिती त्यांना मिळाली. त्या स्वतः कापूरहोळला गेल्या. धाराबाईंना सर्व प्रसंग सांगितला. तेव्हा कापूरहोळच्या गाडे पाटलांनी मोठ्या आनंदाने संभाजी राजांचे मातृत्व स्वीकारण्याचा निर्णय घेतला. जिजाबाईंनी धाराबाईंच्या कुटुंबाला सन्मानपूर्वक राजगडावर आणले. त्यांनी सर्व संकटावर धैर्याने विजय मिळवला. त्या प्रयत्नवादी होत्या, दैववादी नव्हत्या. संकट आल्यावर त्यांनी कोणत्याही देवाला किंवा देवीला साकडे किंवा नवस केला नाही. त्या लढणाऱ्या होत्या, रडणाऱ्या नव्हत्या. धाराऊ आता बाळ संभाजीच्या दूध आई झाल्या. सईबाईंच्या कृश झालेल्या शरीरामुळे सर्वजण चिंतातूर झालेले होते. धाराऊचे दुग्धपान आणि सईबाईचे नेत्रपान यामुळे बाल संभाजी वाढत होते. जिजामाता संभाजी महाराजांच्या स्वतः काळजी घेत होत्या. दिवसेंदिवस सईबाईंचा आजार वाढतच गेला. त्यांची उमेद दांडगी होती, पण बाळंत व्याधीने त्यांना साथ दिली नाही. जिजामाता शिवाजी राजे यांनी सईबाईसाठी प्रयत्नांची पराकाष्ठा केली, पण अखेर 5 सप्टेंबर 1659 या दिवशी सईबाईने स्वराज्याचा जड अंतःकरणाने निरोप घेतला. यावेळी बाळ संभाजीचे वय फक्त 2 वर्षे 3 महिने इतके होते. संभाजी राजांना वयाच्या दुसऱ्या वर्षी मातेच्या सुखाला पोरके व्हावे लागले, पण या पोरकेपणाची कसलीही उणीव जिजाऊंनी भासू दिली नाही. संभाजी राजांना उत्तम प्रकारची लष्करी शिक्षण देण्याची सोय शिवाजी महाराजांनी केली. जगाच्या स्पर्धेत टिकण्यासाठी लष्करी शिक्षणाबरोबरच बौद्धिक शिक्षणाचाही नितांत गरज आहे हे शिवाजी महाराजांनी आणि जिजाईबाईंनी ओळखले होते. संभाजी महाराजांना संस्कृत, मराठी, शास्त्र इत्यादी विषयाचे शिक्षण देण्याची सोय केली. शहाजीराजे स्वतः बहुभाषिक असल्यामुळे हा वारसा शिवाजीराजे यांनी मिळवला. बालपणी संभाजी महाराजांनी संस्कृत, मराठी भाषेवर प्रभुत्व मिळवले. त्यांची विद्वत्ता आणि संभाषण चातुर्य पाहून सर्वांना कौतुक वाटू लागले. स्वराज्याचा सर्वत्र त्यांचा कुशाग्र बुद्धिमत्तेची चर्चा होऊ लागली. जिजाबाईंनी बाल संभाजीची खूप काळजी घेतली. जिजाबाईंचे आशीर्वाद लाभलेल्या आयुष्यात कधीही अयशस्वी झाला नाही. त्या संभाजी राजांच्या पाठीशी सावलीप्रमाणे सतत सतर्कपणे उभ्या होत्या. बाल संभाजी जिजाऊ आजींना अनेक प्रश्न विचारत. निसर्गात घडणाऱ्या घटना आणि त्या घटनांची कारणे विचारून बाळराजे गडावरील सर्वांना भंडावून सोडत. त्यांच्या ज्ञानाचा गडावरील सर्वांना सार्थ अभिमान होई. आईविना पोरकेपणा बाळराजांना वाटू नये याची दक्षता त्यांच्या सावत्र मातांनीही घेतली. शिवाजी राजांनी एकही महाराणीने बालराजांना कधीही सावत्रपणा दाखवला नाही. महाराणी सोयराबाईंचे तर मरेपर्यंत बाळ संभाजीवर खूप प्रेम होते. बाल संभाजीने देखील मातोश्री सोयराबाईंवर कधीही अनादर केला नाही. संभाजीराजेंचे बालपण. संभाजीराजाच्या बालपणाचा कालखंड पुरंदर किल्ल्यावर गेल्यानंतर शिवाजी महाराजांनी राज्यकारभाराचे मुख्य केंद्र राजगडावर नेले. राजगडावरून स्वराज्याची सर्व सूत्रे हलू लागली. सईबाईंच्या निधनाच्या दुःखाचे सावट संपेपर्यंत अफजल खानाने झंझावती संकट स्वराज्यावर येत आहे याची खात्रीलायक बातमी शिवाजी महाराजांना राजगडावर समजली. राजगडावरून अफजल खानाचा प्रतिकार करणे संपूर्ण स्वराज्याच्या दृष्टीने घातक आहे. यासाठी प्रतापगडावर आश्रय घ्यावा आणि अफजल खानाचा चातुर्याने शेवट करावा, अशा प्रकारची गंभीर चर्चा राजगडावर जिजामाता शिवाजी महाराज यांच्यामध्ये चालू असताना बाळराजे एकाग्रतेने हा संवाद ऐकत होते. आपल्या निर्भय करारी आत्मविश्वासाने ओतप्रोत भरलेल्या वडिलांचे बाळराजे भेदक नजरेने निरीक्षण करत होते. अफजल खान, त्याची भेट, प्रतापगड, संकट मोठे आहे, जिजाबाईंची प्रेरणा हे सर्व प्रसंग बाळराजांच्या स्मृतिपटलावर कोरले जात होते. दगाफटका झाला तर स्वामी बाल संभाजी राजे असतील. जिजाऊ आजींच्या कुशीत बसून हा सर्व प्रसंग बाळराजांनी ऐकला. अफजल खानाच्या भेटीला जाताना शिवाजी राजांनी फक्त जिजाबाईंचे दर्शन घेतले, कोणत्याही देवाचे किंवा देवीचे नाही. या प्रसंगी जिजाबाईंनी शिवाजी महाराजांना दिलेली प्रेरणा आणि निर्माण झालेला आत्मविश्वास संभाजी राजांनी पाहिला. प्रतापगडावर जाण्यासाठी शिवरायांनी राजगडाचा निरोप घेतला. अफजल खानाची भेट म्हणजे प्रत्यक्ष मृत्यूशी आलिंगन होते. अशा मृत्यूला भेट देण्यासाठी आपले वडील शिवाजी राजे तयारीनिशी गेलेले आहेत याचे बाळकडू संभाजी राजांच्या बालमनावर कायमचे कोरले गेले. 2 वर्षाच्या कोवळ्या वयाच्या संभाजी राजांचे मन कणखर होत होते. आईच्या अकाली निधनापोटी अफजल खानाने या घटनेने संभाजी राजे आजीभोवती कुतूहलाने प्रश्नाने भडीमार करत. आदिलशहा आणि अफजल खान यांच्या इतिवृत्तांत जिजाबाईंनी शंभूबाळाला सांगितला. 10 नोव्हेंबर 1659 या दिवशी ठरल्याप्रमाणे अफजल खानाशी भेट झाली. शिवाजी राजांच्या विजयासाठी शहाजी राजांनी रुस्तमे जमानामार्फत मोर्चेबांधणी केली. शिवाजी महाराजांनी मृत्यूवर विजय मिळवला. राज्य मृत्युंजय ठरले. मृत्युंजयाची वार्ता राजगडावर पोहोचली. गडावर सर्वत्र आनंद झाला. या आनंदात संभाजी राजे शिवछत्रपतींच्या पराक्रमाने हर्षभरित झाले. आपल्या महाक्रमी वडिलांचे बाळराजे आतुरतेने वाट पाहत होते. पण राजे स्वराज्याच्या वृद्धीसाठी कोल्हापूरपर्यंत गेलेले आहेत आणि पन्हाळगडाच्या संघर्षात सिद्धी जोहरचा वेढ्यात अडकले. ही वार्ता राजगडावर समजली. जिजाबाईंनी शिवरायांच्या सुटकेसाठी स्वतः सैन्यासह सिद्धीवर हल्ला करण्याचा निर्णय घेतला. पण सेनापती नेताजी पालकर यांनी मासाहेबांना साकडे घातले. हे सर्व प्रसंग बाल संभाजी उघड्या डोळ्यांनी पाहत होते. पराक्रमी आजी, धैर्यशील पिताजी, निष्ठावंत अधिकारी, स्वतःच्या घराचा त्याग करून भूमिपुत्रांची घरे उभी करणारी स्वराज्यप्रेमी सैनिक हे सर्व संभाजी राजांच्या मनपटलावर कोरले जात होते. वडिलांच्या स्वराज्य निर्मितीच्या कार्यात आताच सामील व्हावे या उर्मीने बालसंभाजी आजीजवळ बोलत. जिजाबाईंना संभाजी राजांचे अनेक प्रश्न विचारले. हे युद्ध कोणाविरुद्ध, कोणासाठी? या प्रसंगी जिजाबाईंनी सांगितले, हे युद्ध अन्यायी प्रस्थापितांविरुद्ध आणि मूलनिवासी बहुजन भूमिपुत्रांच्या अभंग स्वातंत्र्यासाठी आहे. बाळराजांची जडणघडण वास्तव प्रसंगाने होत होती. शिवशाही हेच त्यांचे ज्ञानपीठ.
ज्ञानपीठ होते. शिवाजी राजे जिजामाता हेच त्यांचे स्मृतिदाते व मार्गदर्शक होते. सुपुत्राप्रमाणेच नातू विश्वविख्यात व्हावा यासाठी जिजाऊंनी त्यांना संस्कृतचे शिक्षण दिले. पराक्रमी शहाजी राजे हे संस्कृत, कन्नड, उर्दू व हिंदीचे अभ्यासक होते. जाधव घराणे देखील पराक्रमाबरोबरच साहित्याचे जाणकार होते. त्यामुळे जिजाऊंचे संस्कृत भाषेवर प्रभुत्व होते. त्यामुळे संभाजी राजांना जिजाऊंनी उत्तम शिक्षण दिले. संभाजी महाराजांना संस्कृत शिक्षण उमाजी केशव यांनी दिलेले नाही. या उलट या दोघांनी त्यांना मिळून खूप छळले. बौद्धिक शिक्षणाबरोबरच लष्करी राज्यव्यवहार, न्याय नीती, विविध कला यांचे शिक्षण जिजाबाईंच्या मार्गदर्शनाखाली बाळराजांना मिळाले. दिवंगत आईंच्या पश्चात त्यांनी कोणत्याही प्रकारची हेळसांड झाली नाही, कारण प्रेमळ आजी, दूरदृष्टी आजी, पुत्रवत्सल्य वडील शिवाजीराजे आणि सर्व प्रेमळ सावत्रमाता यांचे छत्र बाळराजांना लाभले होते. संभाजी राजांना शिक्षण देणाऱ्या आजी जिजाऊ मासाहेब हा पुढचा टॉपिक आहे, तो आपण पुढच्या भागात वाचूया. तोपर्यंत मी निरोप घेतो. पुन्हा एकदा छत्रपती संभाजी महाराज यांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांना अभिवादन करून मी हा टॉपिक संपवतो. पुढचा टॉपिक संभाजी राजांना शिक्षण देणाऱ्या आजी जिजाऊ मासाहेब हा आपण पुढच्या भागात वाचूया. तर मित्रांनो, <clears throat> हा टॉपिक कसा वाटला? श्रीमंत कोकाटे यांनी लिहिलेलं हे पुस्तक आहे छत्रपती संभाजी महाराज, तो नक्कीच कळवा. आणि AKASH-WANI या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.